एकोणीसशे पन्नासच्या दशकात एक तरुण अमेरिकन विद्यार्थी आपल्या पी एच डीच्या प्रबंधावर काम करत होता. नाव होतं हॅरी मार्कोविच. त्याला प्रश्न पडला होता, कुठल्या शेअरमध्ये गुंतवणूक केली तर जास्त फायदा होईल आणि तोटा कमी कसा ठेवता येईल. तेव्हा सगळीकडे एकच सिद्धांत होता, जास्त फायदा पाहिजे असेल तर जास्त रिस्क घ्या. पण हॅरीचं गणित वेगळंच बोलत होतं. मार्कोविझने सगळे शेअर बाजार, त्यांच्या किमती, उतार चढाव यांचा अभ्यास केला. त्याला जाणवलं की तुम्ही एका कंपनीत सगळं गुंतवलं तर रिस्क जास्त, पण जर तुम्ही वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये, वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये पैसे लावलेत तर काही कंपन्या तोटा करतील, पण काही कंपन्या तोट्यातून तुम्हाला वाचवतील. त्याच्या याच सिद्धांताला नाव दिलं गेलं डायव्हर्सिफिकेशन. हेच पुढे modern portfolio theory, M P T म्हणून ओळखलं जाऊ लागलं. या थेअरीसाठी मार्कोविझला एकोणीसशे नव्वद साली नोबेल प्राईज देखील मिळालं. पण गंमत बघा, जेव्हा स्वतः गुंतवणूक करण्याची वेळ आली तेव्हा काय झालं? एकदा एका पत्रकाराने त्याला विचारलं, हॅरी, तू जगाला सांगतोस की गणितानुसार गुंतवणूक करायची, मग तू स्वतःची इन्व्हेस्टमेंट कशी करतोस? मार्कोविज हसला आणि म्हणाला, मी पन्नास टक्के पैसे इक्विटीमध्ये आणि पन्नास टक्के बॉन्ड्समध्ये ठेवतो, कारण जर मार्केट खूप वर गेलं आणि मी गुंतवणूकच केली नाही तर मलाच वाईट वाटेल, आणि जर सगळे पैसे शेअर्समध्ये घातले आणि मार्केट कोसळलं तरीही वाईटच वाटेल. म्हणून फ्युचर रिग्रेट कमी करण्यासाठी मी हे बॅलन्स ठेवलं आहे. यातून नेमकं त्याला काय सांगायचंय? गणित सांगत होतं कॉम्प्लेक्स फॉर्म्युले वापरून एक पोर्टफोलिओ डिझाईन कर, पण हॅरीचं हृदय सांगत होतं की मला पश्चाताप नको आहे. मार्कोविचच्या सिद्धांतानुसार जर तुम्ही योग्य डायव्हर्सिफिकेशन केलं तर रिस्क कमी होते. पण मनोवैज्ञानिक संशोधन सांगतं, लॉस ॲव्हर्जन बायसमुळे दहा टक्के तोटा लोकांना दहा टक्के फायद्यापेक्षा जास्त दुखावतो. डॅनियल कॅनेमॅन आणि ॲमॉस टेव्हर्स्कायच्या प्रॉस्पेक्ट थेरीनुसार एक डॉलर गमावल्याचं दुःख एक डॉलर मिळवल्याच्या आनंदापेक्षा जवळपास दोन ते अडीच पट जास्त असतं. याच फ्युचर रिग्रेटच्या भीतीमुळे हॅरीने स्वतःचं गुंतवणूक गणित बाजूला ठेवलं आणि रिझनेबल निर्णय घेतला. यातून आपण काय शिकायचं? पहिली गोष्ट म्हणजे काही गोष्टी कागदावर शंभर टक्के बरोबर वाटतात, पण मनाला पटत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे फ्युचर रिग्रेट कमी करणं म्हणजेच शहाणपणाचं गुंतवणूक धोरण. आणि तिसरी म्हणजे आपल्या जोखमीची पातळी, सहनशीलता आणि भावना या गोष्टी महत्त्वाच्या असतात.
मार्कोविजने सांगितलं, तुम्ही स्प्रेडशीट नाही आहात, तुम्ही माणूस आहात. मग गुंतवणूक करताना पूर्णपणे रॅशनल होण्यापेक्षा रिझनेबल व्हा, कारण शेवटी आपल्याला रात्री झोप लागली पाहिजे. म्हणूनच मित्रांनो, जगात काही गोष्टी रॅशनल असतात आणि काही रिझनेबल. तुम्ही फक्त आकड्यांवर प्रेम केलं तर तेव्हा ठीक वाटेल, पण संकट आलं की तुम्ही पळ काढाल. पण तुम्ही तुमच्या निर्णयांवर प्रेम केलं, तुम्हाला त्या गुंतवणुकीवर, त्या स्वप्नावर, त्या कंपनीवर विश्वास वाटला तर कधीच पळून जाणार नाहीत, कधी हरून जाणार नाहीत. म्हणूनच पुढच्या वेळी जर तुम्हाला कोणी विचारलं, अरे हे रॅशनल नाहीये, तेव्हा हसून सांगा, माझं आयुष्य मी आकड्यांवर नाही, शहाणपणावर चालवतोय. आता आणखी एक उदाहरण पहा. एकोणीसशे चौऱ्याण्णव, न्यूयॉर्कच्या वॉल स्ट्रीटवर काही हुशार मेंदूंनी एक फंड सुरू केला. नाव लाँग टर्म कॅपिटल मॅनेजमेंट, म्हणजेच एल टी सी एम. या फंडला डोळे झाकून पैसे देणारे जगभरातले मोठे बँकर्स होते. कारण या फंडात कोण होतं माहितीये? यात होते नोबेल पारितोषिक विजेते अर्थतज्ञ जॉन मेरीवेदर नावाचा जिनियस ट्रेडर आणि दोन महान गणिततज्ञ रॉबर्ट मेरटोन आणि मेरॉन स्कोल्स. या लोकांचं म्हणणं होतं, आम्ही रिस्कला फक्त मोजणारच नाही, तर पायघड्या घालून घरात बसवणार. एल टी सी एमचं सुरुवातीचं रिटर्न चाळीस ते पन्नास टक्केच्या आसपास होतं. बिलियन डॉलर हेज फंडची सुरुवात एकदम सुसाट झाली. जगभरातले श्रीमंत या एल टी सी एममध्ये कोट्यावधी डॉलर्स गुंतवू लागले. या गड्यांचं मॉडेल असं सांगायचं, जगात काहीही झालं तरी आमचं गणित बिघडणार नाही. Rational theory, perfect risk model, high leverage. पण काहीतरी त्या मॉडेल्समध्ये नव्हतं, ते म्हणजे माणसाची भीती, घाबरट बाजार आणि पॅनिक. हे त्यांनी गणितात धरलंच नव्हतं. एकोणीसशे सत्त्याण्णव साली एशियन फायनान्शियल क्रिसिस आली. मार्केट गडगडली, पण एल टी सी एम टिकली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साल, रशियन डिफॉल्ट झाला. एल टी सी एमच्या पोझिशन्स इतक्या मोठ्या होत्या की एका देशाचं दिवाळं एल टी सी एमची हाडं मोडू शकत होतं. आणि नेमकं झालंही तसंच. एल टी सी एमने जवळपास फोर पॉईंट सिक्स बिलियन्सचा तोटा एका वर्षात केला. तो एवढा मोठा होता की जागतिक बँकिंग सिस्टीमही कोसळू शकली असती. एका रात्रीत नो लॉसचे गोड बोलणारे मॉडेल्स धुळीला मिळाले. एल टी सी एमचे मेंदू झोपेचं नाव विसरले. जगातले बँकर्स एकत्र आले. हा फंड जर वाचवला नाही तर आपल्याच बँका बुडतील. शेवटी फेडरल रिझर्व्हने स्वतः हस्तक्षेप केला. चौदा बँकांनी मिळून जवळपास थ्री पॉईंट सिक्स बिलियन डॉलरची मदत केली, फक्त हे मॉन्स्टर फंड बंद व्हावा म्हणून.
का असं झालं? कारण गणित परिपूर्ण होतं, पण माणूस परिपूर्ण नव्हता. मार्केटमध्ये नंबरपेक्षा मोठा आहे तो भीतीचा खेळ, fear and greed. Rational models एकेकाळी परफेक्ट वाटतात, पण पॅनिकच्या वाटेत ते लंगडे होतात. कधी कधी आपल्या गुंतवणुकीत थोडा इम्परफेक्टनेस ठेवणं चांगलं असतं. जिथे माणूस आहे तिथे emotions आहेत आणि तेच आपल्याला वाचवतातही. एल टी सी एमने हे जगाला शिकवलं, कोणतीही थेअरी जग जिंकत नाही, टिकतो तो जो भावनांवर मात करतो. तुम्हाला काय वाटतं? आजच्या डिजिटल युगात क्रिप्टो, ए I stocks, आपण पुन्हा एल टी सी एम सारखी चूक तर नाही ना करणार? खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि अशाच थरारक स्टोरीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे आकड्यांपेक्षा मोठा आहे मानवी मनाचा खेळ. तुमचे खूप खूप धन्यवाद.